नमस्कार, मी आबा माळकर. आपण पाहत आहात Lakshyavedh. मंडळी, परफेक्ट, अगदी परफेक्ट वर्णन पंतप्रधान NarendraModi यांनी केलेलं आहे. काल पुण्यामध्ये पंतप्रधान NarendraModi यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये NarendraModi जे बोलले तसं वर्णन आतापर्यंत मुंबई किंवा महाराष्ट्रातील जे पत्रकार आहेत, मग भले ते हिंदुत्ववादी असो किंवा सेक्युलर असो, त्यापैकी कोणालाच असं परफेक्ट वर्णन करणं जमलं कसं नाही असा प्रश्न आता मला पडलेला आहे. काल सभेमध्ये NarendraModi म्हणाले की महाराष्ट्र सध्या एका अतृप्त आत्म्यामुळे किंवा भटकत्या आत्म्यामुळे अस्थिर आहे. मंडळी, यासारखं परफेक्ट वर्णन कसं असू शकतं? भटकता आत्मा हे वर्णन पंतप्रधान NarendraModi यांनी एका व्यक्तीबद्दल केलं आणि ज्यांनी ज्यांनी ती सभा ऐकली किंवा तिथे प्रत्यक्ष असेल किंवा टीव्हीवरून असेल, ज्यांनी ज्यांनी सभा ऐकली त्यांना प्रत्येकाला कळलं अर्थात ती भटकती आत्मा कोण आहे. पण मित्रांनो, NarendraModi यांनी कोणाचंही नाव घेतलं नाही. त्यानंतर मीडियाने मात्र हा शोध लावला. मीडिया सध्या शोध पत्रकारिता करते आणि त्या शोध पत्रकारितेतून मीडियाने हा शोध लावला, ती भटकती आत्मा म्हणजे SharadPawar आहेत. आणि तसं मीडियाने रसभरीत वर्णन करायला सुरुवात केली. मीडिया म्हणते की NarendraModi यांनी ही टीका शरद पवारांचं नाव न घेता केली. अर्थात ज्यांनी ज्यांनी हे सगळं ही सभा बघितली त्यांना ते त्याच वेळेस कळलं, यात काही शोध वगैरे नव्हता. पण झालं असं मित्रांनो की NarendraModi इतकं परफेक्ट वर्णन कसं करू शकतात असा प्रश्न खुद्द मीडियाला पडला आणि मग मीडियाने आपल्या शोध पत्रकारितेत शिरून ती व्यक्ती म्हणजे SharadPawar असा शोध लावला. ठीक आहे, मीडियाचं मान्य करू की ती व्यक्ती म्हणजे SharadPawar आहे आणि जर ती व्यक्ती म्हणजे SharadPawar असेल तर मोदींनी अगदी परफेक्ट त्या व्यक्तीचं वर्णन केलेलं आहे. SharadPawar यांना भटकी आत्मा म्हटलं गेलं का? कारण आत्मा जी असते तिच्या इच्छा आकांक्षा अतृप्त राहिलेल्या असतात आणि त्यामुळे ती भटकत असते आणि ती मग इतरांमध्ये काड्या घालण्याचं काम किंवा कोणाचं जर चांगलं होत असेल तर ते वाईट करण्याचं काम ती व्यक्ती करत असते. महाराष्ट्राचं गेल्या 45 वर्षांचं राजकारण जर बघितलं तर मीडिया म्हणते त्याप्रमाणे SharadPawar त्यामध्ये अशाच भटकत्या आत्म्याच्या रूपात असल्याचे आपल्याला दिसून येतं, जाणून येतं. जेव्हापासून महाराष्ट्र पुढारलेला किंवा महाराष्ट्र पुढे जाईल असं प्रत्येकाला वाटत होतं, त्या त्या वेळेस पवारांनी काहीतरी कांडी घातली आणि मग महाराष्ट्र हाय तिथेच राहिला. महाराष्ट्र पुढे गेला नाही. त्याचं कारण अर्थातच जे NarendraModi म्हणाले की ती भटकती आत्मा होती. आतापर्यंत पवारांचं राजकारण जर तुम्ही बघितलं मित्रांनो, तर पवारांनी नेहमीच काड्या करण्याचं काम केलेलं दिसून येतं. पवार पहिल्यांदा ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस अर्थातच काँग्रेस फोडून ते मुख्यमंत्री झाले आणि काँग्रेस फोडून मुख्यमंत्री होताना त्यांनी वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसला. तिथे पहिली काडी घातली आणि तेव्हापासून पवार हे काड्या घालण्याचं काम करू लागले. आता त्यानंतर काय झालं हे महाराष्ट्र जाणतो. त्यावेळेस पवारांसोबत जे पक्ष गेले आणि पवारांनी पुलोद आघाडी स्थापन केली, त्यामधला जनसंघ बाजूला काढला, तर आता बाकीचे पक्ष उरलेले नाहीयेत. अगदी नुकतंच घडलेलं उदाहरण ते म्हणजे शिवसेनेचं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असेपर्यंत ते नेहमी सांगायचे की मी पवारांशी कधीही राजकीय संबंध ठेवणार नाही, पण त्यांच्या पुत्रांनी ठेवले आणि त्यांचा पक्षही संपला. जो पक्ष बाळासाहेबांनी उभा केला होता तोही संपला. आत्मे हे तसेच असतात मित्रांनो, की ज्या वेळेस अशा प्रकारे भटकत्या आत्म्याचा संसर्ग एखाद्याला होतो त्यावेळेस तो व्यक्ती संपतो. पवारांनी आतापर्यंत महाराष्ट्रातले किती पक्ष संपवले हे काही मी वेगळं सांगायला नको. ज्या ज्या वेळेस महाराष्ट्र पुढे जाईल किंवा लोकांनी त्या अर्थाने मतदान केलेलं असतं, पवार नको काँग्रेस नको म्हणून मतदान केलेलं असतं, त्या त्या वेळेस पवारांनी या काळ्या कांड्या केलेल्या आहेत. मंडळी, नुकतंच घडलेलं उदाहरण म्हणजे 2019 सालचं. त्यावेळेस राज्यातील जनतेने भाजप आणि शिवसेना युतीला संपूर्ण बहुमत बहाल केलेलं होतं. पण मित्रांनो, पवारांनी काळाकांडी केली आणि शिवसेनेला सोबत घेतलं. जे चांगलं होणार होतं, पुन्हा अगदी फडणवीस मुख्यमंत्री पदी बसणार होते. इतकंच नाही मित्रांनो, तर 2014 ते 2019 या दरम्यानच्या काळामध्ये जो महाराष्ट्राचा विकास झाला होता तोच पुढे जाणार होता, त्या विकासाला, लोकांच्या जनाधाराला पवारांनी कांडी लावली आणि ते सरकार पडलं, म्हणजे गेलं. पवारांनी सरकार स्थापन केलं, उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री केलं, पण त्या सरकारने काही महाराष्ट्राचा विकास केला नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर स्वतःचे स्वार्थ साधण्यासाठीच ते सरकार होतं, हे आता लपून राहिलेलं नाही. तर आतापर्यंत इतके मुख्यमंत्री झाले, त्यांनी आपला कार्यकाळ पूर्ण केला नाही किंवा ते करू शकले नाही, त्याचं कारणही SharadPawar आहेत असं मोदींनी प्रत्यक्ष सांगून टाकलं. आणि यात चुकीचं काय आहे? कारण ज्या ज्या वेळेस मुख्यमंत्री कार्यकाळ पूर्ण करणार म्हणतात अशी परिस्थिती निर्माण झाली, त्या त्या वेळेस SharadPawar यांनी काहीतरी कालाकांडी केली आणि ते मुख्यमंत्री पदावरून निघून गेले. ती व्यक्ती मुख्यमंत्री पदावरून निघून गेली, आपला कार्यकाळ पूर्ण करू शकलेली नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर आपला पुतण्या अजित पवार हे उपमुख्यमंत्री होते काँग्रेसच्या सरकारमध्ये, त्यांनाही शेवटच्या क्षणी राजीनामा द्यायला लावला. आहे की नाही गंमत? असं सगळं जर चित्र तुम्ही बघितलं तर महाराष्ट्र हा कोणामुळे अस्थिर झाला हे स्पष्ट होतं. केवळ राजकारण नाहीये मित्रांनो, केवळ राजकारण नाहीये, तर सामाजिक संस्थेमध्ये देखील SharadPawar जिथे जिथे गेले तिथे तिथे या काड्या करण्याचाच प्रकार त्यांनी केलेला आहे. काल परवा साताऱ्याचे भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले यांनी आपल्या भाषणात सांगितलं की रयत शिक्षण संस्था यामध्ये आपणच तहयात अध्यक्ष व्हावं म्हणून त्या शिक्षण संस्थेच्या संविधानात बदल करण्यात आला आणि तो बदल SharadPawar यांनीच केला. आहे की नाही गंमत? अशा सामाजिक संस्थेचे देखील अनेक दाखले उदाहरणं देता येतील जिथे हे स्पष्ट होतं की पवार हे एखाद्या भटकत्या आत्म्यासारखेच प्रत्यक्ष काम करताना दिसत आहेत. मंडळी, इतकं परफेक्ट वर्णन मी आतापर्यंत तरी कधी ऐकलेलं नाही.
जे मोदी यांनी केलं. आता याच भटकत्या आत्म्यापासून महाराष्ट्र वेगळा करायचा आहे, महाराष्ट्र सुरक्षित करायचा आहे, ती आपली सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्या अर्थाने हे मतदान होईल एवढी माझी खात्री आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.